नमस्कार बालमित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण शतकाची ओळख करून घेणार आहोत. शतक म्हणजेच शंभर. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. आता तुम्हाला आपल्या फलकाच्या डाव्या बाजूला नऊ दशकाचे दांडे दिसत आहेत आणि नऊ एककाचे ठोकळे दिसत आहेत. आता आपण या नऊ ठोकळ्यांमध्ये आणखी एक ठोकळा मिळवूयात. म्हणजेच हे ठोकळे मिळून आता झालेत दहा. आता याच दहा ठोकळ्यांपासून आपण एक दशकाचा दांडा बनवूयात. आता या दशकाच्या दांड्याला आपण इतर दशकांच्या दांड्यासोबत ठेवूयात. अशा प्रकारे आपल्याजवळ आता दशकाचे एकूण दहा दांडे झाले आहेत. म्हणजेच आधीचे नऊ दशक आणि त्यामध्ये आणखी मिळणारा एक दशक असे मिळून आपल्याकडे झाले आहेत दहा दशक. आता दशकाच्या घरात दहा दशक झाले. दहा दशकांचा मोठा गठ्ठा बांधून डावीकडे शतकाच्या घरात ठेवूया. या मोठ्या गठ्ठ्याचे नाव शतक. शतक म्हणजे शंभर. यात एक शतक, शून्य दशक आणि शून्य एकक आहेत म्हणून शंभर असे लिहितात. अशा प्रकारे एक शतकाचा गठ्ठा म्हणजेच दशकाचे दहा दांडे आणि दहा दशकाचे दांडे म्हणजेच शंभर एककाचे ठोकळे. म्हणजे शंभर एकक म्हणजेच एक शतक, दहा दशक म्हणजे एक शतक. अर्थात एक शतक म्हणजेच शंभर आणि एक शतक म्हणजेच एकशे असंही त्याला वाचतात. अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण शतकाची म्हणजे शंभराची ओळख करून घेतली. आता आपण आपल्या गरजेप्रमाणे शतकाची पाटी ठेवू शकतो किंवा दशकाचे दहा कांड्या बनवू शकतो आणि आवश्यकतेप्रमाणे त्याचेच शंभर एककाच्या ठोकळ्यामध्ये रूपांतरही करू शकतो. म्हणजेच एक शतक म्हणणं काय, दहा दशक म्हणणं काय किंवा शंभर एकक म्हणणं काय, सर्वांचा अर्थ एक शतक. एक शतक म्हणजे शंभर आणि शंभर म्हणजेच एकशे असंही त्याला म्हणतात. मग समजलं ना तुम्हाला शतक म्हणजे काय ते? व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.